अरे चिलू, चल लवकर, तुझ्या शाळेचा टाइम झाला की नाही?
अगं ताई, आलोच की.
हे बघ, शाळा सुटली की सरळ घरात ये, नाहीतर राहशील कुठे फिरत.
नक्की, सरळ घरात.
आणि अभ्यासात जरा लक्ष दे. आणि हो, खेळाच्या सुट्टीत जरा जपून खेळ, नाहीतर मागच्या वेळेस सारखा घेशील हात मोडून.
ये ताई, तू कशा घाबरतेस? एक हात मोडला म्हणून काय झाला, दुसरा हात आहे ना.
बघ, आगावगिरी करतो पुढे पुढे.
नाही ग ताई, गंमत केली.
गंमत देऊ का एक मुस्काटात?
चल ग ताई, जातो मी. ये ताई, तुला एक सांगू?
काय?
आपले आई बाबा आपल्याला लवकर सोडून गेले.
ए चिलू, आपले आई बाबा गेले म्हणून काय झालं? मी आहे ना तुझी ताई.
ये ताई, तू किती दिवस मला बघणार? तू पण एक दिवशी लग्न करून जाणारच ना?
अरे चिलू, मी कुठे जाणार? जोपर्यंत तू मोठा होत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही आणि लग्न सुद्धा करणार नाही.
असं कसं? लग्न तर तुझं झालंच पाहिजे. आणि ताई, तुझ्या लग्नात मी जाम नाचेल. नुसता नाचणार नाही, असे असे पैसे उडवील.
बस झालं, चल आता निघ बघू.
ताई, येतो.
हॅलो.
हॅलो सायली.
हा बोल ना.
अरे काय करतेस?
काय नाही, बसले.
थोडं भेटायचं होतं आज.
काय विशेष?
थोडं महत्वाचं बोलायचं होतं.
ठीक आहे, संध्याकाळी येते.
हा ठीक आहे, ओके.
बाय.
ये सायली, आलीस?
हो रे, आले.
चल ये, तिथं बसूया. सायली, रात्री मोबाईल स्विच ऑफ होता तुझं.
हा रे, रात्री लाईट नव्हती ना, मोबाईलला चार्जिंग नव्हती.
तरीच मी रात्री उशिरापर्यंत ट्राय करत होतो, मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता.
हा रे.
बरं सायली, मी काय बोलतो, आपण बऱ्याच दिवसापासून एकमेकावर जीवापाड प्रेम करतो. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, माझ्याशिवाय तू राहू शकत नाही.
हा विकास, ते तर खरं आहे रे.
आणि आपल्याला लवकरात लवकर आता लग्न करायला हवा.
विकास, एवढ्या लवकर ते कसे शक्य आहे?
सायली, बाबाने रात्रीच माझ्या लग्नाचा विषय काढला होता आणि विशेष म्हणजे ते मुलगी शोधण्याच्या कामाला लागलेत, म्हणून म्हटलं तुला कल्पना द्यावी.
म्हणजे त्यांना सांगता येईल मुलगी शोधण्याच्या भानगडीत पडू नका.
विकास, हे बघ, आपलं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे, पण निदान मी तीन चार वर्ष तरी नाही लग्न करू शकत.
तीन चार वर्ष? सायली, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? अगं बाबांनी दागिने कपडा लत्याची कधीच तयारी केली आणि लग्न तर येणारे सहा महिन्यात करून टाकायच्या तयारीत आहेत, आणि तू बोलतोयस तीन चार वर्ष लग्न नाही करायचं.
पण विकास, मी नाही रे एवढ्या लवकर लग्न करू शकत.
सायली, पैशा पाण्याचा काय विषय असेल तर सांग, आपण काहीतरी करू.
विकास, विषय पैशाचा नाही. माझे आई वडील जरी नसले तरी त्यांचे बँक बॅलन्स भरपूर आहे. पण तुला तरी माहिती आहे आमचा चिलू.
अगं चुलते आहेत ना, सांभाळतील त्याला.
नाही विकास, तो माझ्याशिवाय राहूच शकत नाही. जरी तो चुलतांकडे राहिला तरी तो माझ्या आठवणींनी व्याकुल होईल रे. एकतर आई वडिलांना तो लहानपणीच मुकलाय आणि आता मी लग्न करून घे तर.
हे बघ सायली, मी काही गोष्टी समजू शकतो, पण प्रश्न बाबांचा आहे, ते एवढे दिवस नाही थांबू शकणार. सायली, तू आजचा दिवस विचार कर आणि उद्या मला कळव. येतो मी. हॅलो.
हॅलो, हा विकास.
बोल सायली.
विकास, नाही रे, मला चार वर्ष तरी शक्य नाही.
अगं चार वर्षांनी, पण शेवटी त्याला सोडून जावं लागेलच ना.
अरे तोपर्यंत त्याला थोडीफार समज येईल ना.
अगं असं होतं ना, हा विचार आधी करायला पाहिजे होता.
विकास, मला माफ कर, खरंच मला माफ कर.
ताई, आज ना उद्या तुला लग्न करायचंच आहे ना? ताई, तू माझी काळजी करू नको, मी अण्णांकडे राहील.
अरे चिलू, मला नाही लग्न करायचं एवढ्या लवकर.
ते काय ना, तुझं लग्न होणार, याच वर्षी होणार आणि धूमधडाक्यात होणार. या काका, या या.
काका, पाणी.
हा दे. मग काय चिल्लू, ताईच्या लग्नात नाचणार ना, पैसे उडवणार ना?
पण काका, ताई बोलते लग्न नाही करणार.
काय ताई मध्ये लग्न नाही करणार? ठीक आहे, पण तुला आम्ही घेऊन जाणार आमच्याबरोबर, ते पण असं नाही कायमच.
पण काका, तुम्ही मला नेणार, पण आमच्या ताईला?
ते पिल्लू, ताईला पण नेणार, पण असं नाही वाजत गाजत.
अरे हा, मग ताईचं लग्न पक्का?
शंभर टक्के पक्का. सायली बेटा, मी तुझ्या चुलत्यांना भेटतो, मग लग्नाचा भार आपण धमाक्यात उडून देऊ.
हा काका.
धन्यवाद काका.
चला बेटा, आम्ही आता निघतो.
हे ताई, लग्न ठरलंय, ठरलं.
असं झालं ना?